आज आपण ढोकळ्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी रवा घेणार आहोत आपण. पण आपण आता यामध्ये दही घालणार आहोत. अर्धी वाटी दही घालायचे, थोडीशी हळद, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ घालून मिक्सचर हलवून घ्यायचे. आणि थोडंसं साधं पाणी घालायचं आपलं पिण्याचं आणि हे मिक्सचर असं हलवून घ्यायचं. असं एक बाजूने मिक्सचर फेटून घ्यायचं आहे. असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि एक 20 मिनिट नाहीतर 30 मिनटं झाकून ठेवायचे. आता आपण ढोकळ्यामध्ये हिरव्या मिरचीची 1 चमचा हिरवी मिरचीची थोडीशी पेस्ट घालणार आहोत. 1-2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मला जरा जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही 2-3 घेऊ शकता. आपलं पीठ आता भिजून झालेलं आहे, मस्त त्याला टेक्स्चर आलं आहे. थोडंसं तेलाचं मोहन घालणार आहोत आपण आणि 1 चमचा बेकिंग सोडा. वरचं भांडं घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेते. म्हणजे ढोकळा आपला चिटकणार नाही. मिक्सचर आता भांड्यात ओतून घेतले मी. थोडंसं टॅप करून म्हणजे असंच ते सेट होतं. इथे मी इडलीचा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक छोटीशी डिश ठेवलेली आहे आणि त्यावरून कुकरचं भांडं ठेवलं. झाकण ठेवून गॅस ऑन करून 10-15 मिनिट आपण वाफवून घेणार आहोत. आता आपण सर्विंगसाठी चटणी बनवणार आहोत. थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि 2-3 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे घेणार आहोत.
चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे यात. इथे आपण वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमधून काढून घेतलं आहे. तुम्ही तेल, जिरे, मोहरीची फोडणी देऊन पण चटणीवर टाकू शकता आणि सर्व करू शकता. त्याचबरोबर या चटणीमध्ये आपण लिंबू पण टाकू शकतो. थोडंसं एक चमचा लिंबाचा रस पण त्यात ॲड केलं तरी चालतो. आता आपला ढोकळा बनवून तयार आहे. आपण असं चेक करून घ्यायचं. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. मी इथे थोडंसं तेल तापून झाल्यावर आपण त्यात मोहरी टाकणार आहोत. मोहरी थोडीशी जास्त घालायची. तडतडायला लागल्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, एक चमचा साखर, आणि पाणी टाकणार आहोत. थोडासा लिंबाचा रस ॲड करायचा आहे त्यामध्ये, 2-4 थेंब. तुम्हाला आंबट हवं असेल तर एक चमचा तुम्ही थोडंसं टाकू शकता. आणि चिमूटभर मीठ. शुगर आपली अशी वितळून झाली, नंतर गॅस बंद करायचा आहे. आपला गरमागरम ढोकळा तयार आहे. आपण जी फोडणी केली ती ढोकळ्यावरती टाकून घेतली आणि पीसेस पण त्याचे कट करून घेतलेले आहे. आता आपण ती चटणीसोबत सर्व करू शकता. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी जाळीदार होतो हा ढोकळा. बघा, मऊ आणि लुसलुशीत झाला आहे अगदी.